आज केदारनाथ मंदिराची कपाटं उघडण्यात आलेली आहे. वीरशैव समुदायाचे प्रमुख रावल भीमशंकर हे सर्वात प्रथम मंदिरात प्रवेश त्यांनी केला आहे. अखंड ज्योती दर्शन नंतर गर्भगृह स्वच्छ केले गेले. रुद्राभिषेक, शिवाष्टक, शिवतांडव स्तोत्र आणि केदाराष्टकाच्या जपाने बाबांना सहा महिन्यापूर्वी केलेला जो भीष्म शृंगार आहे तो काढण्यात आलेला आहे. केदारनाथाची दरवाजे उघडल्यानंतर भाविकांना यापुढे सहा महिने दर्शन घेता येईल. जून ते ऑगस्ट दरम्यान हवामान जर चांगले राहिले तर पंचवीस लाख लोकांपेक्षाही अधिक लोक त्या ठिकाणी दर्शन घेतील. आणि याप्रमाणे गंगोत्री यमुनोत्री धामणाचे, बद्रीनाथाचे सर्व द दरवाजे अक्षय तृतीयाच्या दिवशीच उघडले गेलेले आहेत. कपाट उघडल्यानंतर जो भीष्म शृंगार आहे तो काढून टाकण्याची देखील प्रक्रिया अतिशय विशेष आहे. शिवलिंगाजवळ ठेवलेले हंगामी फळे, त्याचप्रमाणे सुकमेव्याचे ढीग काढून टाकले जातात. याला अर्घ्य असं म्हटलं आहे. मग बाबांना अर्पण केलेल्या एक ते बारामुखी जे रुद्राक्ष आहेत त्याच्या माळा काढल्या जातात. शिवलिंगाभोवती जे कापड गुंडाळलेलं असतं, सुती कापड, ते काढून टाकण्यात येतं. बंद दरवाजे काढून टाकल्यानंतर सुमारे सहा लिटर गोमूत्र त्या ठिकाणी शुद्ध, त्याचप्रमाणे पंचामृताने महास्नान करून भगवान केदारनाथाची रुद्राभिषेक आणि पूजा होते. त्याचप्रमाणे तिथे जे तूप जमा झालेलं असतं ते तूप देखील काढलं जातं आणि भगवंताची अत्यंत सुंदर अशी शृंगार पूजा त्या ठिकाणी होऊन या वर्षीचं पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे पंचेचाळीस प्रकारची फुलं महा भारतातील आठ राज्य, त्याचप्रमाणे नेका नेपाळ, चीन, थायलँड या ठिकाणाहून फुलं येऊन भगवंताची रुद्राभिषेक आणि पूजा होऊन आज हे दर्शन उघडलं आहे. मी सर्वांना या कपाट उघडण्याच्या बाबत भगवान केदारनाथाची कृपा सर्वांवर राहो अशी प्रार्थना या ठिकाणी करतो. हर हर महादेव.